नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांश भागात वाढलेलं तापमान कायम आहे. थंडी अद्यापही गायब असल्यानं अनेक ठिकाणी दुपारी उकाडा जाणवतोय. राज्यात पहाटे धुके पडत असून किमान तापमानात हळूहळू घट होत आहे. राज्यातील तापमानात चढ उतार राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडी कमी जास्त होते. डिसेंबर महिन्यात उत्तरेकडून येणारे थंड वाऱ्याचे प्रवाह मागील दोन आठवड्यांपासून खंडित होण्याला सुरुवात झाली होती. अद्यापही हे प्रवाह खंडित झालेले आहेत, त्यामुळे राज्यात थंडी कमीच आहे. आज बिहारमधील डेहरी येथे देशातील सर्वात कमी चार पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातही थंडी कमी झाली आहे, तर काही ठिकाणी धुकं आणि दव पडत आहे. सकाळी हवेतील गारवा कमी प्रमाणात वाढलेला दिसत असला तरी दुपारी उन्हाचा चटका मात्र दिसत आहे. काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण होतं. आज जळगाव येथे बारा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर ठाणे येथे सर्वाधिक पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असं हवामान विभागानं म्हटलंय. तसंच पुढचे काही दिवस तापमानातील चढउतार कायम राहतील असा अंदाजही हवामान विभागानं दिलाय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.